आमची पैदास आहे औरंगाबाद मधली.
पैदाश आहे ना मग, त्यांची पैदाश आहे ना तुमची, बरोबर आहे ना मग.
बे लांडे, संभाजीनगर आहे ते औरंगाबाद मध्ये. तुला औरंगाबाद न संभाजीनगरचा फरक नाही समजत ना, माझ्याजवळ येतो. औरंगाबाद न संभाजीनगरचा फरक समजतो का?
का रे, तू औरंग्याची अवलाद आहे का?
पहिले औरंगाबादचा आणि संभाजीनगरचा फरक काढ.
अरे बा, ते संभाजीनगर आहे माझ्या राजाचं आहे, नाही ते.
कोणा सांगितलं जे?
कुठं राहतो तू ते सांग नालायका संभाजीनगर मध्ये.
बे औरंगाबादला, औरंगाबाद म्हण.
अबे तू म्हण संभाजीनगर म्हण ना. कुठली पैदाश आहे रे त्याला?
हा? सांगितलं औरंगाबादले संभाजीनगर नाव आहे म्हणून. अरे भडश्या, इतिहास कधी बदलत का?
हा, तुझी आहे ना इतिहास ना पोटना, इतिहास तरी माहिती आहे रे तुले?
पण औरंगाबादला संभाजीनगर कसं, औरंगाबादला संभाजीनगर कसं काय म्हणतात?
हा, तुझी आहे ना पैदाश आहे का तू?
तू?
ते काय लांडे निघा रे, इथं इथं कशाला राहता रे महाराष्ट्रात?
अबे मी तुला औरंगाबाद मधलं काही माहिती आहे का?
अरे भाऊ, संभाजीनगर येते, औरंगाबाद नाही. ते औरंगाबाद नाव म्हणूच नको तू.
मग काय म्हणू?
संभाजीनगरच म्हण, अजून पण सांगतोय तुला, सुधरा थोडीशी.
कोणा सांगितलं बे तुले?
हा, तुला कोणी सांगितलं ते औरंगाबाद आहे असं? तुला कोणी सांगितलं औरंगाबाद आहे असं कोणी सांगितलं तुला?
का? अबे आमची पैदास आहे औरंगाबाद मधली.
पैदाश आहे ना मग, त्या लांड्यांची पैदाश आहे ना तुमची, बरोबर आहे ना मग.
बे बाहेर खाऊ काय तर काय बे?
तू मला ओळखलं नाही भेंचोत मी कोण आहे असं, थांब.
अहो, तू आहे ना देवेंद्र फडणवीस बी राहिला तरी भेट नाही आम्ही.
अबे फडणवीस फडणवीस गाडीत घाल तिकडं.
त्या एकनाथ शिंदेला भेट नाही.
अबे ते संभाजीनगर आहे बरं का भाऊ, हा ध्यानात राख.
नाही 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 नाही, औरंगाबादला ये तू, तुला पार्टी देतो.
पार्टी का उपाडायला देतो.
हा, अरे दोस्त म्हणून.
अरे अरे तुम्हाला आमच्या राजांचं अस्तित्व मान्य नाही यार, संभाजी महाराजांचं खरं आहे.
नाही नाही, ते चुकीचं आहे ना रे.
चुकीचं कसं काय यार?
हे एकनाथ शिंदे ते पागल आहे ना रे.
अरे ते
ते नगर तेवढं चांगलं गाव, त्याचं अहिल्याबाई केलं. ते
अहिल्या नगर येते, ऐक भाऊ, अहिल्या नगरच येते,
<laughs>
अहिल्या नगरच आहे, अहिल्या नगरच म्हणावं लागेल.
ते उस्मानाबादचं धाराशिव केलं का धाराशिव केलं. हे फालतू काम.
हा
हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे नालायक माणसं आहे राव. तू राजकारणातलं कळतं का तुला काही?
बरं का भाऊ, मी काय म्हणतोय बरं का, ते अहिल्या नगर आहे बरं का, ते संभाजीनगर आहे, तिकडे जातो.
हा, कोणतं बे? नाही बे. अबे आपल्याला लांडाचा विषय नाही आहे,
हा पण मग ते अहिल्या तू लांड्यांचा विषय नाही मग तू इतिहास तरी माहितीये का?
विषय आहे इतिहासाचा.
तू वाचलाय का इतिहास?
हे पागल आहे ना बे हे फडणवीस, हे एकनाथ शिंदे, हे चोर माणसं, गुंडे माणसं आहे.
हा का?
हे काही नावं ठेवतं.
हा.
आता तू कसा माझ्या संग भांडायला लागला?
हा.
हा, असं करते ते लोक.
अरे पण
तू जरा पुस्तक वस्तक वाचत जा ना यार.
छान करतो.
आम्ही काम करतो, हॉटेल आहे माझं.
काय नाव आहे हॉटेलचं?
आमच्या हॉटेलचं आहे RK.
RK कुठे आहे? कोणत्या रोड?
हा?
कोणत्या रोडला आहे?
हे आहे वाळूज.
वाळूज रोडला.
वाळूज नगर रोड.
नगर रोड, Ahilyanagar road.
आता तू औरंगाबाद म्हणत जा.
नाही, मी काय म्हणतो, तू इतिहास वाच दादा.
काय म्हणाय ना ते, आम्हाला इतिहास आहे ना, आमचा इतिहास वाचून इतिहासावर इथे जे संभाजी राजा होता ना तुझा, तिथं ते मराठे तुमचे कुठं गेले ते माहित आहे का तुला? या लांडे इंग्रज चांगले लोक होते.
चांगले होते का ते?
हा, हे तुमच्यासारखे बिना आकलीचे या महाराष्ट्रात पैदा झाले ना.
अरे आम्ही बिना आकलीचे अजून हं? तू बोलता आकलीचा आहे तू.
तुम्हाला ना
अरे तू महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो आणि त्याचं अस्तित्व मान्य नाही तुला, एवढी लाज वाटायला पाहिजे नालायका तुला.
तुम्ही आहे ना बिन आकलीचे ते अरे समजते का अरे?
आमची अक्कल काढतोय तुला. अरे कसं काय राहणार तुम्ही?
अरे,
जाणार तिकडे पाकिस्तानमध्ये जाणार, तिकडे लटकणार आहे.
इकडं ऐक, अरे औरंगाबादला ये, संभाजीनगर मध्ये आला तुम्ही भेटील नाही.
बर बर, ठीक आहे.
हा, औरंगाबाद मध्ये लय एरिया आहे ना.
कुठं आहे? औरंगाबाद पाकिस्तानमध्ये आहे का औरंगाबाद?
संभाजीनगर.
औरंगाबाद पाकिस्तानमध्ये?
हा.
पाकिस्तानमध्ये औरंगाबाद?
पाकिस्तानमध्ये तू जातो का?
हा ना, मग आहे का म्हटलं तिथं?
कुठं?
मला माहित नाही ना.
नाही, तू औरंगाबादला ये, मला कॉल कर.
मला नाही माहिती ना, मग लोकेशन पाठव, मी ते
हा, नगर रोडला या तू वाळूजला.
हा, तू ये ना अहिल्यानगर रोड ना, लोकेशन पाठव.
तुम्हाला मॅड काऊन म्हणते माहिती का? मराठ्याले याच्यासाठी.
अरे
मॅड आता म्हणते आम्हाला आरक्षण द्या, आणि तेव्हा आरक्षण देत होतं तर तेव्हा का म्हणे, आम्हाला काय आरक्षण पाहिजे, आम्ही घरची इजारदार आहोत.
अरे बापू,
आता काय शेत उपडायला भांडायला लागला का ते जरांग्या?
ते बाकीचं सोड.
तुम्ही मॅड हेपण्याचे आहे म्हणून मॅड आहे का नाही तुम्ही?
अरे तुम्ही.